नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. रागावलेल्या कलाची समजूत घालताना अद्वैतची काय फजेती होते ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की कलाने सर्वांच्या समोर रोहिणी आत्याचं सत्य आणलेलं असतं आणि त्यामुळेच घरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. तर अद्वैता कलावर खूप चिडतो आणि कलाला म्हणतो, हे सगळं काही सत्य तुला सर्वांच्या समोर काहीच सांगायची गरज नव्हती. कला म्हणते, परंतु जे काही मी केलं आहे ते चांदेकर अगदी योग्य होतं, परंतु तुला जर ते पटत नसेल तर मी तुझी माफी मागत आहे. कला ही अद्वैतची माफी मागत असते, परंतु अद्वैत काही कलाला माफ करायला तयार नसतो. तर त्यानंतर सर्वजण नाश्ता करायला येतात, परंतु रोहिणी आता नाश्ता न करताच तिथून निघून जातात आणि म्हणून अद्वैतसुद्धा नाश्ता न करता रूममध्ये निघून येतो. तर ते पाहून आबांना खूप वाईट वाटलेलं असतं. तर त्यानंतर आबाही नाश्ता न करता निघून जातात. तर दुसरीकडे कला ही अद्वैतला म्हणते, अद्वैत चांदेकर, तू हे काय केलंयस? तू नाश्ता केला नाहीस म्हणून आजोबांना किती वाईट वाटलं तुला कळतंय का? अरे तुझ्यामुळे आजोबांना किती त्रास होतोय याचा विचार तरी तुझ्या मनात येतोय का? परंतु अद्वैत खूप चिडलेला असतो आणि सगळा राग कलावर काढत म्हणतो, मला एक सांग, तू प्रत्येक वेळी माझ्या विषयामध्ये का पडत असतेस? माझ्या घरचा विषय आहे, यामध्ये तुझा काय संबंध येतो? प्रत्येक वेळी मध्ये मध्ये नाक खुपसायची काहीच गरज नाही आहे आणि मी काय करायला हवं आणि काय नाही हे तुझ्याजवळून शिकायची वेळ अजून माझ्यावर आली नाही आहे. त्यामुळे प्लीज मला कृपया तू काहीही शिकवू नकोस आणि मला काय करायला हवं हे तू मला सांगू नकोस. तर कलाला अद्वैतचं बोलणं खूप मनाला लागलेलं असतं. कलावर खूप चिडलेला असतो आणि कलाला म्हणतो, मी तुला शेवटचं सांगत आहे, यापुढे माझ्या कुठल्याही विषयामध्ये तू पडायचं नाही, कारण तुझा आणि माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे. प्रत्येक वेळी माझ्या कुठल्याही पर्सनल गोष्टीमध्ये नाक खुपसायचं नाही. तर कलाला खूप वाईट वाटतं. कला ही अद्वैतला म्हणते, सॉरी, माझ्या हातून खरंच खूप मोठी चूक झाली आहे, परंतु चांदेकर मी यापुढे कायम लक्षात ठेवेन आणि कधीही तुझ्या विषयामध्ये मी पडणार नाही, कारण मला आता समजलं आहे, तू तर आता मला दाखवून दिलं आहेस की माझा तुझ्याशी किंवा या घरच्यांशी काहीही संबंध नाही, त्यामुळे आता मी तुला कधी काहीच बोलणार नाही आणि मी पुन्हा एकदा तुझी माफी मागते. असं म्हणत कला ही रागानेच तिथून निघून जाते. कलाला खूप वाईट वाटलेलं असतं, परंतु अद्वैतला त्याचा काहीच फरक पडलेला नसतो. परंतु अद्वैतच्या लक्षात येतं की कला म्हणालेली असते की आजोबांनाही खूप वाईट वाटलं, आपल्यामुळे आजोबांना खूप मनस्ताप झाला आहे, याची खंत अद्वैतच्या मनात असते आणि अद्वैतला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि म्हणूनच अद्वैत आजोबांची माफी मागण्यासाठी आजोबांच्या रूममध्ये येतो. तर पाहतो तर आजोबा मात्र विचार करत बसलेले असतात. ते पाहून अद्वैतला खूप वाईट वाटतं. अद्वैत आजोबांजवळ जात म्हणू लागतो, आजोबा मला खरंच माफ करा, माझ्या हातून खरंच खूप मोठी चूक झाली आहे. तर आजोबा हे अद्वैतला त्याच्या चुकीची जाणीव करून देत म्हणतात, हो अद्वैत, तुझ्या हातून खरंच खूप मोठी चूक झाली आहे. एवढा मोठा निर्णय घेत असताना तू कोणालाही विचारात घेतलं नाहीस, कोणाचाही सल्ला घेतला नाहीस, ना तुझ्या आईचा सल्ला घेतलास ना तू माझा सल्ला घेतलास. अद्वैत, एवढा मोठा निर्णय घेत असताना तू कोणाचा तरी सल्ला घेणं खरंच खूप महत्त्वाचं होतं. घरातील कोणाला तरी विचारात घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, परंतु तू परस्पर असा निर्णय कसा काय घेऊ शकतोस? अद्वैतला त्याची चूक लक्षात आलेली असते, परंतु अद्वैत हा आजोबांना म्हणतो, आजोबा खरंच मला माफ करा, पण हे सगळं काही मी आपल्या घरासाठीच केलं होतं ना, आपल्या घरची एकत्र राहावी यासाठीच माझे प्रयत्न होते ना. तर आजोबा म्हणतात की हो अद्वैत, तुझा प्रयत्न चांगला होता आणि तुझ्या मनातही हेतू चांगला होता, परंतु समोरची व्यक्ती चांगली आहे का? अरे राहुल कसा आहे तुला चांगलंच माहीत आहे, मग तू हे करत असताना कोणाचा तरी सल्ला घेणं खरंच खूप महत्त्वाचं होतं. अद्वैत म्हणतो, परंतु मला वाटत होतं की राहुल सुधारेल आणि राहुलमध्ये खूप बदल होतील आणि यासाठीच मला हा निर्णय घ्यावा लागला होता. आजोबा महत्त्वाचं म्हणजे रोहिणी आत्या, रोहिणी आत्याला होणारा त्रास मला पाहवत नव्हता आणि म्हणूनच मी हे सगळं काही रोहिणी आत्यासाठी केलं होतं. आपल्या आत्यासाठी मला हे सगळं काही करावं लागलं. तर आजोबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत तुझ्या मनातील मला भावना सर्व काही कळत आहेत, परंतु तुला माहीत आहे का, असा भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेणं अयोग्य आहे, कारण अशा भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेतलास तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात याची तुला जाणीव तरी आहे का? अद्वैत, मी एवढी पेढी वर्षानुवर्ष सांभाळली आहे आणि विश्वासाच्या जोरावर आपली पेढी उभी आहे, परंतु जर कारभार राहुलच्या हातात दिलास तर राहुल काय करू शकतो याची तुला जाणीव आहे का? आपण एवढं नाव कमावलं आहे, परंतु राहुल एका क्षणात ते नाव धुळीस मिळवू शकतो. माझा राहुलवर काडी मात्रही विश्वास नाही. मला मान्य आहे की रोहिणी माझी मुलगी आहे. अद्वैत अरे ज्याप्रमाणे तू माझा नातू आहेस त्याचप्रमाणे राहुलसुद्धा माझा नातू आहे, परंतु तुम्हा दोघांमध्येही जमीन आसमानाचा फरक आहे. तू आपल्या बिझनेसच्या भविष्याचा विचार करत असतोस, परंतु राहुल तसा नाही आहे. राहुल फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करत असतो आणि रोहिणी आणि राहुल फक्त आजपर्यंत स्वार्थच पाहत आले आहेत आणि म्हणूनच तर मी रोहिणीच्या हातात कधीही कारभार दिला नाही. मी तुझ्या आईच्या हातात हा कारभार का दिला असा विचार तुझ्या मनात कधी आला नाही का? कारण माझा सरोजवर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच तर पूर्ण कारभार मी सरोजच्या हातात दिला. त्याचप्रमाणे मी तुझ्या हातात कारभार का दिला आहे अद्वैत? कारण माझा तुझ्यावरही तेवढाच विश्वास आहे, परंतु राहुलवर माझा विश्वास नाही आहे. राहुल काय करेल याचा मला पत्त्याही लागणार नाही आणि मला तसं नको आहे. आजपर्यंत विश्वासावर उभी असलेली पेढी मला यापुढेही विश्वासाच्या जोरावर आपला बिझनेस सांभाळायचा आहे. ते नाव मला धुळीस मिळवायचं नाही आहे अद्वैत, आणि जर राहुलच्या हातात जर कारभार दिलास तर तेच घडणार आहे आणि याची मला पूर्ण जाणीव आहे आणि म्हणूनच आजपर्यंत मी त्यांच्या नावावर काहीही केलं नाही. अद्वैत अरे रोहिणी माझी मुलगी आहे, मग मी तिच्या नावावर कधीही काहीही करू शकतो, परंतु मला तसं करायचं नाही आहे, कारण रोहिणी किती स्वार्थी आहे हे मला चांगलंच माहिती आहे. मग अशा माणसांच्या हातामध्ये जर आपला कारभार गेला तर काय होऊ शकतं याचा तू विचार केला आहेस का? तर अद्वैत शांतच होतो. अद्वैतला त्याची चूक लक्षात येते. आजोबा हे अद्वैतला त्याच्या चुकीची जाणीव करून देत म्हणतात, अद्वैत एक गोष्ट लक्षात ठेव, रोहिणीने आपला स्वार्थ साधण्यासाठी तुझ्याजवळून दोन पेढी आपल्या नावावर करून घेतल्या, परंतु अजून तिचा जर दुसरा काही स्वार्थ असेल आणि तुझ्यासोबत गोड बोलून तिने जर संपूर्ण प्रॉपर्टीज तिच्या नावावर करून घेतली तर तू काय करणार आहेस? आणि हो, मी त्या प्रॉपर्टी तिच्या नावावरही करायला तयार आहे, परंतु ती व्यक्ती त्यासाठी पात्र आहे का?
आजपर्यंत आपण चांदेकरांचं घर ज्याप्रमाणे बांधून ठेवलं आहे त्याप्रमाणे ती व्यक्ती ते चांदेकरांचं घर बांधून ठेवेल का? या सगळ्या गोष्टीचा अद्वैत विचार करावा लागतो. प्रत्येक गोष्टीसाठी भावनेच्या आहारी जाऊन काहीच उपयोग होत नाही. अद्वैत, आपला हा बिझनेस आपण किती कष्टाने उभा केला आहे तुला चांगलंच माहिती आहे आणि त्यापेक्षाही आपलं हे घर आपण बांधून ठेवण्यामध्ये किती कष्ट घेतले आहेत हेही तुला दिसत आहेत. मग तू असं कसं करू शकतोस अद्वैत? यापुढे अशी चूक प्लीज करू नकोस. आजोबा हे अद्वैतला म्हणतात, अद्वैत यापुढे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर अगोदर विचार कर, कोणाचा तरी सल्ला घे आणि त्यानंतरच निर्णय घे. असा घाईघाईने कोणताही निर्णय घ्यायचा नसतो की जो निर्णय आपल्याला आयुष्यभर सहन करावा लागेल. आणि हो, आता तू कलावर चिडलाही असशील ना की कलाने सर्वांसमोर हा विषय मांडला, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तुला वाटलं असेल की कलाने चुगली केली, परंतु कलाने जे काही सांगितलं आहे त्याला चुगली म्हणत नाही. तर हे सगळं काही सत्य तिने समोर आणलं आणि म्हणूनच आपल्याला हे सत्य समजलं आहे, नाहीतर हे सत्य कधीच समोरही आलं नसतं आणि राहुलने त्या गोष्टीचा गैरफायदाही घेतला असता आणि ही गोष्ट आमच्यापर्यंत कधी आलीच नसती, कारण आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे या गोष्टीमध्ये आम्ही कधी लक्षही घातलं नसता. म्हणूनच म्हणतोय की यामध्ये कलाची काहीही चूक नाही. तर अद्वैतच्या सगळं काही लक्षात येतं. आबाने चांगलीच अद्वैतची कान उघडणी केलेली असते. तर अद्वैतला खूप वाईट वाटतं. अद्वैत मनाशीच म्हणू लागतो, मी तर खरंच खूप मोठी चूक केली आहे. मी तर आता कलावर खूप चिडलो होतो, त्या खरेला खूप काही बोललो आहे, तिचा आणि माझा संबंधही मी काढला. तिला तर म्हणालो आहे की यापुढे माझ्या कुठल्याही विषयात तू पडायचं नाही, परंतु आजपर्यंत तिने माझ्यासाठी खूप काही केलं आहे, या घरासाठी खूप काही केलं आहे. आता जे काही डिझाईन मला देत आहे ते हे सगळं काही ही खरेच देत आहे, परंतु सर्वांसमोर ती हे दाखवतही नाही आहे. का तर हे तिला मोठेपणा मिरवायचा नाही आहे. तिच्या मनामध्ये कोणत्याही गोष्टीचा स्वार्थ नाही आहे आणि म्हणूनच निस्वार्थीपणाने ती सर्वांसाठी काही ना काही करत असते. आणि हे माझ्या लक्षात का नाही आलं? मी असं कसं बोलू शकतो तिला? नाही, आता माझी चूक झाली आहे ना, मग आता खरेची तर मला माफी मागावीच लागेल. कलाला आपण खूप काही बोललो या गोष्टीचाच अद्वैतच्या मनामध्ये गिल्ट असतं आणि म्हणूनच अद्वैत कलाची माफी मागण्यासाठी कलाजवळ येत म्हणतो, कला प्लीज मला माफ कर. परंतु कला आता काही अद्वैतला भाव देत नसते. कलाच्या मनाला अद्वैतचं बोलणं खूप लागलेलं असतं, त्यामुळे कलाही अद्वैतशी बोलायला काही तयार नसते. अद्वैता कलाच्या मागे पुढे करत असतो आणि म्हणतो, प्लीज मला माफ कर, परंतु कला काही बोलत नाही. अद्वैत खूप वेळा कलाची माफी मागण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कला काही अद्वैतला माफ करत नाही. अद्वैत कलाच्या मागे पुढे फिरता फिरता झोपण्याची वेळही झालेली असते, परंतु कला काही अद्वैतला माफ करत नाही आणि त्यानंतर कलालाही काही झोप लागत नसते. अद्वैतचं बोलणं कलाला सारखं आठवत असतं आणि विरंगुळा व्हावा यासाठी कला ही कोडं सोडवत असते, परंतु त्या कोड्याचं उत्तर काही कलाला येत नसतं. तेवढ्यातच अद्वैत म्हणतो, कला. तर अद्वैतला कला विचारते, मग काय मी हसू का? तुझं हे उत्तर मला अजिबात नको आहे, मी शोधेन उत्तर, असं म्हणत कला ही कोड्याचं उत्तर शोधत असते, परंतु कलाला काही उत्तर सापडत नसतं. तर कलाला मदत करण्यासाठी अद्वैतसुद्धा कलाच्या बाजूला येऊन बसतो आणि कलाला कोडं सोडवण्यासाठी मदत करत असतो.
परंतु दिवसभर काम करून अद्वैतसुद्धा खूप थकलेला असतो आणि तो थकल्यामुळे लगेच झोपी जातो. तो कोडं सोडवता सोडवताच कलाच्या खांद्यावर झोपी जातो. तर कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे खाली जाऊन झोप ना, तुझ्या बेडवर झोप. परंतु अद्वैत हा झोपेतच कलाला म्हणतो, सारखं सारखं तुझंच का ऐकायचं नाही, आज तर मी तुझं काही ऐकूनच घेणार नाही. तर अद्वैत हा बेडवर न जाता कलाच्या खांद्यावरून कलाच्या मांडीवर झोपी जातो. कलाही त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैत हा गाढ झोपलेला असतो. सकाळी उठल्यानंतर अद्वैत पाहतो तर अद्वैत हा कलाच्या अंथरुणावर असतो. अद्वैतला मात्र धक्काच बसतो. अद्वैत कलाला विचारतो, काय हे, मी खाली पडलो होतो का आणि मी बेडवरून खाली पडलो? तर कला म्हणते, नाही नाही, तू बेडवरून खाली नाही पडलास, तू तर माझ्या खांद्यावरून खाली पडला आहेस. तर अद्वैत विचारतो, काय? तर कला म्हणते की हो, आपण ज्यावेळी कोडं सोडवत होतो तेव्हाच तुला झोप लागली होती आणि तेव्हा तू माझ्या खांद्यावर झोपलास. तर अद्वैत म्हणतो, मग तू मला उठवायचं होतंस ना? कला म्हणते, मी तुला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तू मग तर झोपेमध्ये बडबडत होतास, मी सारखं सारखं तुझंच का ऐकायचं आणि तू तर स्वतःचंच खरं केलंस आणि शेवटी इथेच झोपलास. तर अद्वैत विचारतो, मग तू माझ्याच बाजूला झोपली होतीस का? तर कला म्हणते, एवढी काही मूर्ख मी नाहीये, मी तर बाजूला झोपली होती, तू अजिबात असा गैरसमज करून घेऊ नकोस, मला माझं भान आहे आणि मी असं काहीही करणार नाही. अद्वैत हा कलाला पुन्हा पुन्हा म्हणतो, तू का मला उठवलं नाहीस? तर कला म्हणते, काय उठवणार होते, तुला किती वेळा उठवण्याचा प्रयत्न केला, अरे तुला जर जागाच नाही तर मी तरी काय करणार होते. आणि हो, उचलून बेडवर ठेवायला तू काय लहान बाळ आहेस का? नाही ना, लहान बाळ असतास तर ठेवलं असतं बेडवर. अरे तुला तुझं समजत नाही का, मी तुला उठवण्याचा प्रयत्न केला परंतु तुझं तर माहीत आहे ना, तू एकदा झोपलास की तुला कशाची जागच नसते. तर अद्वैत म्हणतो, ठीक आहे, परंतु माझी यामध्ये काहीच चूक नाही. कला विचारते, काय तुझी काहीच चूक नाही? तर यावरून कला आणि अद्वैतचं गोड असं भांडण सुरू होतं. आता हे गोड भांडण प्रेमाच्या वळणावर येऊन पोहोचेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.